ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा महासंघाच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त लोगो अनावरण व लोकार्पण. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाचा शुभारंभ रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी कोल्हापूर येथे राज्यस्तरीय मराठा मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आहे. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने येत्या वर्षभरात मराठा महासंघातर्फे संपूर्ण राज्यभर विविध कार्यक्रम, मेळावे व विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे.
अखिल भारतीय मराठा महासंघाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आकर्षक असा लोगो बोधचिन्ह तयार करण्यात आला असून त्याचे अनावरण व लोकार्पण सोहळा उद्योगपती संग्रामसिंह पाटील व उद्योजक शंकर पाटील यांच्या हस्ते व सचिन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी मराठा महासंघाच्या वतीनं वर्षभरात विविध उपक्रम आयोजित केले जाणार आहेत याबद्दलची माहिती दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, उत्तम जाधव, डॉक्टर संदीप पाटील, माणिक पाटील चुयेकर, उदय देसाई, उत्तम जाधव, प्रकाश पाटील, अनिल मांडवकर, जयसिंगराव हवालदार, अनिल पाटील, प्रसाद पाटील, अवधूत पाटील यांच्यासह प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून विठ्ठल बिरंजे.